अ, सर्वात आधी तर मी माझी ओळख करून देते. मी पृथ्वी तिबोले या गटाची जय जय किसान गणेश मंडळ या गटाची सचिव आहे. अ, गेल्या स- म्हणजे साठ वर्षापासून आम्ही गणपती बाप्पाची स्थापना करतो, परंतु पाच वर्ष झालं असं आम्ही ग पर्यावरणपूरक अशा गणपती बाप्पांची स्थापना करीत आहोत. गेल्या वर्षी पण आम्ही त्याच पद्धतीने म्हणजे तीच पद्धत अंमलात आणली होती. आम्ही तशीच गणपती बाप्पाची स्थापना केली होती आणि यावर्षी पण आम्ही या पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये, उलट अ, या पर्यावरणाचं रक्षण व्हावं यासाठी आम्ही गणपती बाप्पांची सायकलचे जे वेस्ट पार्ट आहेत त्यापासून बनवलेल्या मूर्तीची स्थापना केलेली आहे. आम्ही या गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ती विसर्जन केल्याच्या नंतर जे पण जलप्रदूषण होतं ते कोणत्याच प्रकारचं जलप्रदूषण होणार नाही. उलट आपण जे सायकलचे पार्ट आहेत ते आपण परत यूज करू शकतो आणि गेल्या वर्षी पण आम्ही जी मूर्ती बनवली होती त्याच्या पण पार्ट आम्ही परत यूज केले. अशा प्रकारे आम्ही एक पर्यावरणाचं रक्षण केलं. आम्ही या गणपती बाप्पाची जवळ दहा दिवस स्थापना करत असतो आणि त्या द त्या दरम्यान आम्ही बरेच उपक्रम राबवतो, जसे की किशोरवयीन मुलींना मार्गदर्शन, रक्तदान शिबिर, पशुची तपासणी आणि आम्ही गेल्या दोन दिवसामध्ये किशोरवयीन मुलींना मार्गदर्शन करण्यासाठी एक शिबिर पण केलं होतं. त्यामध्ये त्यांना त्यांच्या आरोग्याबद्दल जे काही समस्या असतील त्यावर मार्गदर्शन केलं आणि त्यांना उपयोगी अशा साहित्याची वाटप केली. अं, त्याचबरोबर आम्ही एकवीसशे पशूंची तपासणी केली आहे. त्या पशूंना एक एक प्रकारचं आरोग्यच आम्ही प्रदान केलं आहे. आणि रक्तदान शिबिरामध्ये आपल्या गणपती मंडळाकडून एकाहत्तर जणांनी रक्तदान केलं आहे आणि पाचशे जणांची रक्त म्हणजे रक्ताची तपासणी झालेली आहे. या प्रकारे आम्ही सर्व गोष्टींचा विचार करून या गणेश मंडळात काही ना काही कार्यक्रम राबवत असतो. आपली जी पुरुष प्रधान संस्कृती आहे त्या पुरुष प्रधान संस्कृतीला एक टक्कर देत आम्ही स्त्रियांना उभारी मिळावी यासाठी या, या जे मंडळाची यावर्षी स्थापना केलेली आहे त्याचा सगळा कार्यभार स्त्रियांना दिलेला आहे आणि प्रत्येक जण त्यांचा त्यांचा योग्य कार्यभार सांभाळत आहे. आणि आमची एवढीच इच्छा आहे की ही जी गणेश मंडळाची जी मूर्ती आहे ती प्रत्येकाने पर्यावरणपूरक बनवावी आणि आमचा संदेश सर्वांनी घ्यावा, आपल्या पर्यावरणाचं रक्षण व्हावं हीच आमची इच्छा आहे. प्रत्येक जीवाला कोणताच धोका होऊ नये, सर्व सुरक्षित असावेत यासाठी आम्ही ही मूर्ती स्थापन करत आहोत.